तुम्ही कधी विचार केला आहे का, एकाच देवाला तीन चेहरे का असतात? दत्तगुरूंचे तीन मुख म्हणजे नक्की काय आणि त्यामागचं गूढ रहस्य काय आहे? काहींना वाटतं ते फक्त एक पौराणिक रूप आहे, पण खरं तर तीन मुख म्हणजे नक्की शक्ती, निर्माण, पालन आणि संहार. एक देव पण तीन देवतांचं सत्व, तीन मुख पण एकच संदेश. जीवन समजून घ्या, स्वीकार आणि बदला. हे मुख तुम्हाला संकटातून बाहेर काढू शकतात, तुमचं आयुष्य नव्याने घडवू शकतात. पण त्यामागचं रहस्य जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी दत्तगुरूंचं खरं रूप समजून घेतल्यावर तुमचं नशीब बदलू शकतं. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. दत्तगुरूंचे तीन मुख आणि त्यांचे रहस्य. पहिलं मुख ब्रह्मा, निर्माण करता. ही सृष्टी निर्माण करणारी एक कल्पनेतून विश्व घडवणारी शक्ती. जेव्हा एखादं नवीन विचारांचं बीज मनात येतं, जेव्हा एखादी नवीन सुरुवात होते, तेव्हा दत्तगुरूंचे ब्रह्ममुखातून कार्य सुरू होतं. ही शक्ती आपल्या प्रेरणा देते, नवीन वाट दाखवते. मनात अंधार असेल तर या मुखातून प्रकाश मिळतो, सर्जनांचा, विचारांचा आणि आशेचा. दुसरं मुख विष्णू, पालन करता, पालक, संरक्षण आणि समतोल राखणारा. जीवनात किती वादळ आलं तरी जर कोणी आपला सावरणं असेल तर ते हे मुख. दत्तगुरूंच्या या रूपातून मिळते धैर्य, समजूतदारपणा आणि संयम. हे मुख आपल्याला शिकवतं, संकट येतीलच पण त्याचा सामना कसा करायचा हे शिका, विश्वास ठेवा, तुम्ही एकटे नाही, दत्तगुरू तुमच्या मागे आहेत. तिसरं मुख महादेव, संहार करता, संहारांचा पण पुनर्जन्मांचाही. कधी कधी आयुष्यामध्ये काही गोष्टी मोडायला लागतात, नशिबांचं जुने पान जळून जावं लागतं, तेव्हाच ते मुख जागृत होतं. हे मुख तुमच्या चुकीच्या विचारांचा, अहंकारांचा आणि अज्ञानाचा नाश करतं. त्यातून उगम होतो नव्या शुद्ध आयुष्याचा. संहारातून निर्माण होते नवीन सुरुवात. दत्तगुरूंचे हे तीन मुख ब्रह्मा, विष्णू आणि महादेव हे केवळ देव नव्हेत, ते तुमच्या मनात आहेत, तुमच्या प्रत्येक विचार, कर्मात आणि परिवर्तनात आहेत. तेव्हा रोज श्री गुरु दत्तात्रय नमः हा जप करा आणि पहा तुमच्या आयुष्यामध्ये तेजमय होऊ लागतं. कारण जिथे श्रद्धा असते तिथे गुरुदत्त सत्ता चालवतात. सर्व बघतो ना, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असे व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि इन्स्टा पेजलाही फॉलो करायला विसरू नका. चला, श्रीस्वामीसमर्थ.